नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर मी आहे हाऊसवाईफ माधुरी. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवला आहे पौष्टिक नाश्ता, खूप यम्मी लागतो दूध म्हणजे तोच दुधी भोपळा उत्तप्पा. तर चला मी लागणारं साहित्य सांगते. तर मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यावरच्या साली काढून त्याला कट करून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत दुसरं साहित्य सांगते. तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ मी अशी रात्री भिजू घातली होती पावशेर पावशेर. तुम्ही पाहू शकता खूप छान भिजलेली पण आहे. आणि त्याला आता स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे वास येणार नाही. तर स्वच्छ पाण्याने धुवून त्याला घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर दुधी भोपळा आहे ना तो छोटा छोटा कट करून घेते पहिल्यांदा. तर तुम्ही पाहू शकता दुधी भोपळा मी कट करून घेतलेला आहे छोटे पीसमध्ये. आणि तांदूळ पण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोन तीन पाण्याने धुतलं ना मग त्याच्यामधला व्हाईट कलर जे असतो तो निघून जातो आणि तांदूळ स्वच्छ होतात. आणि त्याच्यानंतर मग हरभऱ्याची डाळ आहे ना ती पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ रात्री भिजू घातल्यानंतर त्याच्यातमध्ये थोडंसं वास येतो. दोन तीन पाण्याने धुतला ना तर तो वास निघून जातो. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व धुवून घ्यायचं आहे आणि सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर चला मी सर्व बारीक करून घेते. तर तुम्ही पाहू शकता खूप छान पेस्ट झालेली आहे. या तीन वस्तू मी मिक्स करून छान बारीक करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी ॲड करते हिरवी मिरची, ती पण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. त्यानंतर मी जिरी ॲड करते, तर जिरी पण टाकलेली आहे. आणि त्याच्यानंतर मीठ टाकणार आहे मी चवीनुसार. तुम्ही पाहू शकता चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हळद मिक्स करणार आहे. हळद जास्त नाही, थोडीशीच करायची. तर हळद पण मी मिक्स केलेली आहे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तुम्ही पाहू शकता हा नाश्ता ना लहान मुलांसाठी खूप पौष्टिक राहतो. असा भोपळा बनवला ना तर लहान मुलं खात नाहीत चपातीसोबत वगैरे, पण असा नाश्ता बनवला ना तर कोरडी पण खातात, टोमॅटो सॉससोबत पण खातात आणि मोठ्यांचं झालं तर ते भाजीसोबत किंवा दहीसोबत कशासोबतही खाऊ शकतात. खूप छान लागतं बरं का. असं आठवड्यातून एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि भोपळा हा खूप छान असतो शरीरासाठी. आणि मी थोडंसं नॉर्मली सोडा टाकणार आहे. आपण भाज्यांना कसं सोडा टाकतो तसंच थोडासा याच्यामध्ये सोडा टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तिथून पाहू शकता असं आपण हाताने पण मिक्स करू शकतो, पण मी चम्मचने करत आहे. तर सारखे हात धुवावं लागतात ना, म्हणून मग मी चम्मचनेच करत आहे. पाहू शकता छान मिक्स पण झालेलं आहे ते आपलं. ते पातळ असल्यामुळे पटकन मिक्स होतं नाही. आलं लसूण पेस्ट हेही मिक्स करून घेते मी आता. तर हे सर्व आपलं टाकून झालेलं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर ह्याला ना अर्धा किंवा एक तास भिजत ठेवायचं आपल्याला, जेवढा टाईम असेल तेवढा. तर मी ह्याला अर्धा तास भिजत ठेवलेला आहे, जेणेकरून खूप छान येतात. आणि मी तवा पण गरम करायला ठेवला, तर तेल लावून घेतलं. तुम्ही पाहू शकता खूप वाफ निघते. मी लोखंडाचा तवा यूज केलेला आहे. लोखंडाचा तवामध्ये केलं ना तर छान राहतं शरीरासाठी.
त्यासाठी मी लोखंडाच्या तव्यात करते. तुम्ही उत्तप्पा पॅन असतो ना त्याच्यात पण करू शकता. तर तुम्ही पाहू शकता पहिली पोळी असल्यामुळे तो थोडीशी खाली तव्याला लागू शकते बरं का. लोखंडाचा तवा म्हटलं ना तर खाली चिटकलं जातं. त्यासाठी बघू आपण काय होते आता. पहिल्यांदा तर मी करायला घेतलेला आहे. तवाही छान गरम झाले, तेल पण लावलेलं आहे मी. बघू आपलं पलटी होती का नाही की तुटते मध्येच. तर तुम्ही व्हिडिओ पहा आणि आवडलंच तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की माधुरी ताई तुमचे व्हिडिओ आवडतात म्हणून. तर आप तुम्ही पाहू शकता आपलं त पोळी गरम झालेली आहे छान. मग त्याला पलटी मारते. तर थोडंफार तुटीफुटी झालेली आहे, पण चला ठीक आहे, पहिल्यांदाच म्हणल्यावरती होतं एवढं तेवढं. पाहू शकता आपली पोळी तयार झालेली आहे पूर्ण आणि मी दुसरी पण टाकून घेते. अशा प्रकारे आपल्याला सर्व पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर खूप छान दिसायला जशी छान वाटते ना तशीच खायलाही खूप छान वाटते. एकदम अशी बेसन पोळीसारखी दिसते ती, पण खायला चव थोडी वेगळी असते बेसन पोळीपेक्षा. पाहू शकता मी अशाच प्रकारे सर्व पोळ्या करून घेणार आहे. तुम्ही काही नाव देऊ शकता, मी त्याला पोळ्याच म्हणत आहे बरं का गाईज, तुम्ही काही पण नाव द्या याला. याला उत्तप्पा पण म्हणतात, दुधी भोपळा उत्तप्पा, असं काही नाव देऊ शकतो आपण आपल्या मनाने. तुम्ही पाहू शकता दुसरी पण पोळी आपली झालेली आहे. तर अशा प्रकारे मी सर्व पोळ्या करून घेते. आणि सकाळचा नाश्ता म्हणजे खूप छान आहे बरं का हा. तर माझा नाश्ता पूर्णपणे रेडी झालेला आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हाऊसवाईफ माधुरी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.